नमस्कार, मी संकेत, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत करतो. आज दिनांक 1 जानेवारी 2025. पाहूया टॉप 10 घडामोडी. नवीन वर्षाच्या निमित्ताने सध्या मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळत आहे. पहाटेपासूनच हजारो भाविक दर्शनासाठी लांबच लांब रांगेत उभे असल्याचे दिसत आहेत. गणपती बाप्पाच्या दर्शनाने नवीन वर्षाची सुरुवात व्हावी यासाठी भाविक मंदिरात जमले आहेत. नव्या वर्षात चांगल्या संकल्पांसाठी भाविकांनी मंदिरात हजेरी लावली आहे. नवीन वर्षाच्या निमित्ताने होणाऱ्या गर्दीचे व्यवस्थापन आणि भाविकांची सुरक्षा यासाठी विशेष उपाययोजना आखल्या गेल्या आहेत. तर पहिली आरती अनुभवण्यासाठी उत्साह शिगेला पोहोचलेला पाहायला मिळाला. काही भाविक पहिली लोकल पकडून तर काही चालतच मंदिरात पोहोचले होते. नाताळ आणि नववर्षाच्या स्वागतासाठी अनेक जण कुटुंब कबिल्यासह बाहेरगावी गेले आहेत. मात्र ज्यांना काही कारणांमुळे पर्यटन स्थळी जाता आले नाही अशा मुंबईकरांनी प्लॅटफॉर्मवरच नवीन वर्षाचं स्वागत केलं. CSMT स्थानकावरचा रात्री 12 वाजताचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओ तुम्हाला CSMT station दिसून येत आहे. CSMT स्टेशनवर अनेक प्रवासी आहेत जे तिथे असलेल्या घड्याळामध्ये 12 वाजण्याची वाट पाहत असतात. स्टेशनवर असलेल्या इंडिकेटरवर 12 कधी वाजतात ते मोजत असतात. ज्या क्षणी 12 वाजतात त्याच क्षणी ट्रेनचे लोको पायलट यांच्याकडून हॉर्न वाजवत नवीन वर्षाचे स्वागत केले गेले. अनेकांनी हा क्षण आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ नेटकऱ्यांच्या पसंतीस आलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकताच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांना वाल्मिक कराडच्या शरण येण्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी जर एखादा आरोपी शरण येत असेल आणि तपास पुढे जाणार असेल तर त्यावर टीका टिप्पणी करण्यात काय अर्थ नाही, अशा शब्दात विरोधकांना त्यांनी सुनावले. आतापर्यंत म्हणत होते की त्याला पकडत नाही पकडत नाही, शरण आला तर आता टीका करत आहेत. या प्रकरणातला कोणीही आरोपी सुटणार नाही, त्याला योग्य पद्धतीचे पुरावे, चार्जशीट तयार करावी लागते, गुन्हा दाखल करावा लागतो, त्याचप्रमाणे तपास सुद्धा करावा लागतो. तपास असा झाला पाहिजे की आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, त्यासाठी सरकारला वेळ द्यावा लागतो. पण काहींना टीकाच करायची असते, असा टोला चंद्रशेखर बावनकुळे यांनी लगावलाय. मस्साजोगमध्ये गावकऱ्यांनी आज सामूहिक जलसमाधी आंदोलन पुकारलं. सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. महिला आणि पुरुष नदीत उतरले होते. हे दृश्य पाहण्यासाठी अख्खं गाव नदी किनारी जमा झालं होतं.
या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी घटनास्थळी धाव घेऊन गावकऱ्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. यावेळी गावकऱ्यांनीही आक्रमक भूमिका घेतली. एकतर तुम्ही या तिन्ही आरोपींना अटक करा, त्यांना कधी अटक करणार याची तारीख सांगा, नाहीतर आम्हाला गोळ्या तरी घाला, अशी संतप्त भावना या गावकऱ्यांनी व्यक्त केली. राज्याचे मंत्री नरहरी झिरवाळ हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत असले तरी त्यांची माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्यावरील निष्ठा काही कमी झालेली नाही. शरद पवार यांच्याबद्दलचा आदर ते वेळोवेळी बोलून दाखवत असतात. यावेळी ही झिरवाळ यांनी शरद पवार यांच्याबद्दलचं विधान केलं आहे. बजरंगाच्या छातीत प्रभू राम दिसतील तर माझ्या छातीत तुम्हाला शरद पवार साहेबच दिसतील, असं सांगतानाच आता शरद पवार यांच्या समोर जाऊन लोटांगण घालून पाया पडणार असंही विधान नरहरी झिरवाळ यांनी केलं आहे. मीडियाशी संवाद साधताना झिरवाळ यांनी हे विधान केलं आहे. माझी मागणी एकच आहे, प्रत्येक माणूस तीच मागणी करतोय, विरोधक असो की राष्ट्रवादीचा कुणीही माणूस असो, सगळ्यांना वाटतंय की अजितदादा आणि शरद पवार साहेब एकत्र आले पाहिजेत. राजकारणात काही गोष्टी घडून गेल्या, आम्ही पवार साहेबांना सोडून गेलो, मात्र लोकांनी आम्हाला निवडून दिलं, असं नरहरी झिरवाळ म्हणाले आहेत. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आक्रमक झाले आहेत. या प्रकरणात मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड याला अटक झाली असली तरी 3 आरोपी अजूनही फरार आहेत. या प्रकरणात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शब्द दिला आहे. काही दिवसात आरोपींना अटक करण्याचे आश्वासन देखील त्यांनी दिले आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला पाहिजे. सगळ्या आरोपींना अटक करून कठोर शिक्षा झाली पाहिजे. मुख्यमंत्री शब्दाला खरे उतरले नाही तर मराठे रस्त्यावर येतील, असा इशारा यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड मंगळवारी पुणे सीआयडीला शरण आला. त्यानंतर त्याला अटक करून बीड जिल्ह्यातील केज न्यायालयात मंगळवारी रात्री नेण्यात आले. न्यायालयाने त्याला 15 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. बुधवारी रात्री 1:30 वाजता केज न्यायालयातून बीड शहर पोलीस ठाण्यात त्याला आणण्यात आले होते. यानंतर त्याची प्रकृती बिघडली, त्यामुळे त्याला काही वेळ ऑक्सिजन लावावा लागला. सीआयडीच्या कोठडीत रात्री त्याची शुगर वाढली, त्यामुळे त्याला डॉक्टरांनी ऑक्सिजन लावले.
सोलापूर अक्कलकोट रोडवरील मैंदर्गी गावाजवळील शाब्दी फार्म हाऊस समोर आयशर टेम्पो आणि कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात नांदेडचे 4 जण ठार झाल्याची प्राथमिक माहिती अक्कलकोट पोलिसांनी लोकमतशी बोलताना दिली आहे. दरम्यान याबाबत अधिक माहिती देताना पोलिसांनी सांगितले की अक्कलकोटचे दर्शन घेऊन गाणगापूरला जाणाऱ्या भाविकांच्या गाडीचा अपघात झाला आहे. स्कॉर्पिओ आणि आयशर ट्रकची समोरासमोर धडकली. समोरासमोर झालेल्या या अपघातात 2 महिला आणि 2 पुरुष जागीच ठार झाले असून 7 ते 8 जण गंभीर जखमी आहेत. सर्व भाविक नांदेड जिल्ह्यातील असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. अपघातस्थळी अक्कलकोट पोलीस दाखल झाले असून जखमींना तातडीने अक्कलकोट सार्वजनिक रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याचे पोलिसांनी सांगितले. अपघातात मयत व जखमींची नावे अद्याप तरी समोर आलेली नाहीत. राज्यातील 12वी CBSE परीक्षांच्या तारखा आणि राज्यातील CETच्या तारखा एकत्र आल्याने राज्यातील विद्यार्थ्यांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झालाय. 1 ते 4 एप्रिल दरम्यान एकीकडे CBSE बोर्डाची परीक्षा असतानाच याच तारखांमध्ये BSc, BBA, BMS, BBM आणि त्यासोबतच 5 वर्षांच्या LLB अभ्यासक्रमाची CET परीक्षा येत असल्याने विद्यार्थ्यांची अडचण निर्माण झाली आहे. राज्यात CET सेलने अलीकडेच विविध अभ्यासक्रमांसाठी होणाऱ्या प्रवेश परीक्षांचे वेळापत्रक जाहीर केले. मात्र यात काही विद्यार्थ्यांनी लक्षात आणून दिले की 4 एप्रिल रोजी असलेला CBSEचा मानसशास्त्राचा पेपर आणि MAH LLB 5 वर्षांच्या अभ्यासक्रमासाठीची CET परीक्षा एकाच दिवशी नियोजित आहे. ऑस्ट्रेलिया आणि भारत यांच्यातील कसोटी मालिकेत टीम इंडियाच्या फलंदाजांनी गुडघे टेकल्याचं दिसून आलं. एकाही फलंदाजाला कसोटी क्रिकेटप्रमाणे खेळ दाखवता आला नाही. अशातच आता टीम इंडियाला चेतेश्वर पुजारा आणि अजिंक्य रहाणे यांची कमतरता जाणवत आहे. सोशल मीडियावर देखील पुजाराला घ्या अशी मागणी होताना दिसत आहे. टीम इंडियावर टीका होत असताना आता पुजाराला घेण्यासाठी गौतम गंभीर उत्सुक होता अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे पुजाराला कशामुळे घेतलं नाही असा सवालही विचारला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीरने ऑस्ट्रेलिया विरुद्ध पुजाराला संधी देण्याचा प्रयत्न केला होता. पुजाराचा समावेश करण्याची गंभीरची इच्छा होती, परंतु अजित आगरकरच्या नेतृत्वाखालील निवड समितीने त्याविरुद्ध निर्णय घेतला आणि पुजाराला संघात स्थान दिलं नाही. गौतम गंभीरला टीम इंडियामध्ये राहुल द्रविड सारखा गोलंदाजांना थकवणारा खेळाडू हवा होता, मात्र पुजारावर सिलेक्शन कमिटीचं एकमत झालं नाही.